नमस्कार मंडळी, बऱ्याच जणांना कारल्याचे काही ठराविकच पदार्थ आवडतात, पण आज आपण कारल्याची जी रेसिपी करणार आहोत ती तुमच्या जेवणाची लज्जत वाढवणारी आहे. तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही की कारलं आणि इतकं चविष्ट असं तयार होऊ शकतं. भाताबरोबर, चपातीबरोबरही तुम्ही तोंडी लावण्यासाठी सुद्धा याचा उपयोग करू शकता. इतकं कुरकुरीत असं हे तयार होणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी कारली छान अशी कापून घेतलेली आहे आणि लांब अशी कापून घेतलेली आहे. आता यामधल्या पूर्ण बिया काढून आपल्याला छान असं हे कारलं लांबट असं कापून घ्यायचं आहे. आता याला आपण मीठ लावून घेणार आहोत. त्यासाठी मी थोड्या मोठ्या भांड्यात काढून घेणार आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रभरसुद्धा तुम्ही याला मीठ लावून ठेवू शकता किंवा वेळ जर नसेल तर 10 मिनिटे अगोदरसुद्धा याला मीठ लावून ठेवू शकता. तरीही हे कारलं अजिबातही कडू असं होत नाही. तर आता पूर्ण पाहू शकता यावर मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हाताने छान चोळून याला मी मीठ लावत आहे. आता याला 10 मिनिटं असंच ठेवून देऊया आपण आणि 10 मिनिटानंतर यातलं पूर्ण पाणी आपण काढून घेऊया. तर आता याला मीठ लावलेलं आहे माझं. आता 10 मिनिटानंतर तुम्हाला दाखवत आहे. तर आता 10 मिनिटानंतर याला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. तर आता यातील पाणी आपल्याला वेगळं करायचं आहे. तर यामध्ये मी दुसरं आणखी पाणी घालून घेणार आहे आणि छान हाताने थोडं याला दाब देऊन असं यातलं पाणी काढून घेणार आहे. तर आता असं केल्यामुळे तुमच्या कारल्यातील बऱ्यापैकी कडू पाणी वेगळं होतं. तर छान हाताने असं चोळून घ्यायचं आहे आपल्याला आणि हातावर कारलं घेऊन छान असं दाब देऊन यातलं कडू पाणी काढून टाकायचं आहे. अगदी सहजपणे या कारल्यातील पाणी वेगळं होतं आणि यामध्ये जे पाणी वेगळं होतं त्यामुळे आपलं कारलं कडूसुद्धा होत नाही. अशाच पद्धतीने राहिलेल्या कारल्यातील सुद्धा मी पाणी वेगळं करत आहे आणि खालचं जे पाणी आहे त्या पाण्याचा तुम्ही रंग पाहू शकता, थोडा हिरवट झालेला आहे, म्हणजे आपल्या कारल्यातील बरंचसं पाणी कडू निघालेलं आहे. आता सर्व कारल्यातील मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि पाहू शकता आता यामध्ये आपण काही कोरडे मसाले टाकणार आहोत. तर त्यामध्ये मी सर्वात आधी तांदळाचं पीठ यामध्ये टाकणार आहे, त्यामुळे छान कारली कुरकुरीत होणार आहेत. तर इथे मी 3 चम्मच आपण जे आहे तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे. रवा 2 ते 2.5 चमचे आपल्याला यामध्ये वापरायचा आहे. रव्याने सुद्धा आपलं कारलं छान कुरकुरीत होणार आहे. गरम मसाला इथे अर्धा चमचा वापरलेला आहे आणि चवीप्रमाणे आपल्याला लाल तिखट वापरायचं आहे. यामध्ये मी चाट मसाला 0.75 चमचा एवढा वापरलेला आहे, त्यामुळे चटपटीत अशी चव आपल्या कारल्याला येणार आहे. आणि मीठ थोडं बेताने वापरायचं, कारण आपण कारल्याला सुद्धा मीठ लावलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा एवढा जिरा पावडर वापरलेली आहे. घातलेले मसाले इथे सर्व हाताने छान असे पूर्ण कारल्याला लागले जायला पाहिजे, त्यासाठी पूर्ण असं कारलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि दुसरीकडे तेलसुद्धा छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे कारलं टाकून घ्यायचं आहे. आणि कारलं तळत असताना आपल्याला हे फुल फ्लेमवरच तळून घ्यायचं आहे, त्यामुळे कारलं छान कुरकुरीत असं आपलं तयार होणार आहे.
आणि ही रेसिपी तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता, इतके ही चवीला अप्रतिम लागते. आणि तुम्ही 3 ते 4 दिवस पावसाळा असल्यामुळे हे आरामात हवाबंद डब्यामध्ये स्टोअरसुद्धा करू शकता. अशा पद्धतीने पाहू शकता माझी पहिली बॅच ही तळून झालेली आहे. छान अशी गोल्डन ब्राऊन कलरची होईपर्यंत किंवा सोनेरी रंगाची होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने राहिलेली दुसरी बॅचसुद्धा मी तळून घेणार आहे. अगदी सहजपणे ही तळल्या जाते आणि छान अशी कुरकुरीत असं हे कारलं आपलं तयार होते. तर अशा प्रकारे मंडळी ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आणि आता राहिलेलं सर्वच कारलं मी यामध्ये टाकून घेत आहे आणि तुम्ही आवाजसुद्धा ऐकत असाल. तर मंडळी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू.